तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. दिवसेंदिवस तुरीचा तोरा वाढत चालला आहे. गेल्या काही दिवसांपासून तुरीच्या दरामध्ये सातत्याने वाढ होत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी चिंतातूर झाला होता. मान्सून काळामध्ये अपेक्षित असा पाऊस न झाल्यामुळे सर्वच पिकांच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे. सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचे यावर्षी अपेक्षित असे उत्पादन झाले नाही.
ये वीडियो पर्सनल यूज के लिए है और एमटीसी ट्यूटोरियल्स के सब्सक्राइबर्स ही इस वीडियो को इस्तेमाल कर सकते हैं।
तसेच यावर्षी सोयाबीन आणि कापूस पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी वर्ग संकटामध्ये सापडला आहे.
अभी सब्सक्राइब करें एमटीसी ट्यूटोरियल्स।
शेतकऱ्यांना त्यांचा माल हमीदरापेक्षा कमी भावाने विकावा लागत आहे. शेतकऱ्यांचा माझा योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. परंतु तूर बाजारामध्ये चांगला भाव मिळत आहे. तुरीचा तोरा दिवसेंदिवस वाढत आहे. तूर उत्पादनामध्ये झालेली घट आणि वाढत चाललेली मागणी यामुळे बाजारभावामध्ये तेजी येत असल्याचे तज्ज्ञांनी म्हणले आहे. मागच्या काळामध्ये तुरीला 10,000 रुपयापेक्षा कमी भाव मिळत होता. परंतु आता पुन्हा एकदा तुरीच्या भावामध्ये सुधारणा होऊन तुरीला चांगला दर मिळत आहे. हा तुरीचा भाव शासनाने घेतलेल्या निर्णयामुळे वाढला आहे. म्हणजे तूर आता खुल्या बाजारातील बाजारभावात खरेदी करण्यात येणार असल्याने या पार्श्वभूमीवर आता बाजारामध्ये सुधारणा होत असल्याचे मत जाणकारांनी व्यक्त केले आहे. 2 फेब्रुवारी रोजी झालेल्या लिलावामध्ये एका मोठ्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळाला आहे. या बाजार समितीमध्ये तुरीला 10,500 रुपये इतका दर मिळाला आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.